यांना जीवन गौरव पुरस्काराने पुरस्कृत करताय ते जयंत गवंडे, शाल, श्रीफळ आणि जीवन गौरव स्मृतिचिन्ह. त्यांचा जीवन गौरव असं स्मृतिचिन्ह देऊन सत्कार होतोय. जयंत गवंडे, शिरीष कदम, जहीर शेख, पप्पू परब सर्व सहकारी त्याच्यासोबत आहेत. कदम यांना सन्मान चिन्ह देताना जयंत आणि बबन, डॉक्टर शिरीष कदम भेटवस्तू म्हणून देताना बबनचे सर्व मित्र. गोलंदाज म्हणून गुणेश हडकर यांची निवड होते आणि शिरीष कदम हे त्यांना ट्रॉफी आणि रोख रुपये 1001 हे बक्षीस या ठिकाणी देत. मंदार माडिये उत्कृष्ट क्षेत्ररक्षक हे बक्षीस आणि आपलं ट्रॉफी स्वीकारताना रोख रक्कम 501. यष्टीरक्षक म्हणून रामचंद्र शेट्टी यांच्या हस्ते देऊलकर यांना हे बक्षीस देण्यात येत आहे. देऊलकर यांना मालिकावीर हा पुरस्कार देताना अनिल हळदिवे. धन्यवाद सुनील. सुनील मालवणकर यांना सामनावीर, आजच्या या शेवटच्या अंतिम सामन्यातला सामनावीर म्हणून जो किताब आहे तो देताना.
पूर्वी श्रीदेवीमधनं खेळत होतो. बबन प्रभातमधनं, आझाद, प्रभात असे संघ होते. नंतरच्या दरम्यानच्या काळामध्ये बबनने एक स्वतंत्र बॅड बॉईज संघ निर्माण केला. बॅड बॉईज नंतर एक प्ले बॉईज संघ निर्माण केला. प्ले बॉईज संघ निर्माण झाल्यानंतर जवळजवळ आमचा श्रीदेवी संघ संपत आलेला. मी बबनची साथ धरली आणि कितीतरी कालावधी आम्ही सिंधुदुर्गमध्ये प्ले बॉईज या नावाने 10 ते 15 वर्ष सत्ता गाजवली क्रिकेटवरती. त्या एका बबनच्या मैत्रीमुळे कुठेही जरी जायचं असलं तरी आम्हाला आर्थिक पाठबळ काही असू देत बबनने दिलेलं आहे. तो माझा एक चांगला मित्र आहे.
आणि गुणवंताची भूमी ह्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आहे आणि अशी मोठी रत्न बबनजी रेडकर असतील, भाऊ हडकर असतील, पप्पूजी परब असतील, की आजकालची मंडळी असेल, सांगायला एवढा अभिमान वाटतोय की वयाची 80 पार करून सुद्धा आज ही मंडळी ह्या मैदानावर हजेरी लावत आहेत.
आज मी तरुण मुलांना सांगेन, हा आदर्श आपण त्यांच्याकडून घेतला पाहिजे, यांचा आशीर्वाद आपण घेतला पाहिजे, या मताचा मी आहे. आज बबनजी रेडकरांचा गौरव होतो, ह्या समस्त सिंधुदुर्गवासियांचा गौरव आहे असं मी मानतो. कारण त्यांनी जी मेहनत घेतली आहे सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये खेळाडू भरवण्याची, त्याचं प्रतिबिंब आज ह्या स्पर्धेतून मला दिसलं आहे.
या जिल्ह्याचा जो एम आहे, उद्देश आहे, तो आता रणजी क्रिकेट खेळण्याचा असला पाहिजे. दोन खेळाडू sawantwadi तून रणजी ट्रॉफीला गेलेले आहेत. एक निखिल नाईक आणि प्रथमेश गावडे amboli चा आहे. शंकर नाईकचा मुलगा जो आमच्यासोबत क्रिकेट खेळायचा टेनिस, त्याचा मुलगा निखिल नाईक आज महाराष्ट्रासाठी खेळतोय. म्हणजे ही गुणवत्ता आहे आपल्याकडे. गावस्कर वेंगसरकर पासून सगळे इथलेच आहेत, फक्त त्यांना संधी मिळाली. संजय मांजरेकर कुठचा असेल? मूळ पुरुष शोधला तर यवताळातलाच असेल तो. सांगायचा मुद्दा आहे की आता आपण टेनिसकडे किती गांभीर्याने पाहायचं की लेदरकडे किती गांभीर्याने पाहायचं, हे आता दोनच मला वाटतं तालुके आहेत, malvan आणि sawantwadi, हे दोन गांभीर्याने क्रिकेट घेतात. आणि बाकी मला वाटत नाही की किती, कारण पिच अवेलेबिलिटी नाही. एवढं सुंदर ग्राउंड मला वाटतं रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये कदाचित आपल्याकडेच असेल, एवढं छान आउटफील्ड. आणि जयंत गौंडे 18 वर्ष या ग्राउंडवर मेहनत घेत आहे. किती? 18 वर्ष. मला वाटत नाही की कोणी क्रिकेटमधला प्रेमी असं वेड्यासारखा झपाटल्यासारखा करत असेल. एक दिवसाचं काम असेल ना तरी पण तो रात्री गाडी पकडतो 11 वाजता, सकाळी malvan मध्ये, आणि संध्याकाळी परत रात्री 11 वाजता पोहोचतो आणि सकाळी mumbai मध्ये आहे असं कोणी. आणि मला फार म्हणजे मला असं व्यथित झालो मी की एक माणूस एवढा करतो, म्हटलं याला आता थोडी साथ दिली पाहिजे आपण. आणि जेव्हा जयंत माझ्याकडे आला तेव्हा म्हणाला की लेदर बॉलचं क्रिकेट आपण वाढवलं पाहिजे. म्हटलं बरं क्रिकेट स्पर्धा आपण सहकार्य करू, मी पाठिंबा देतो तुला. आणि मग तसं ठरलं की काय करायचं कशानं, म्हटलं बबनच्या नावाने भरव, कारण बबन सगळ्यांचा मित्र आहे, कोणाला मला वाटत नाही ऑब्जेक्शन असेल. असं आपण अनेक ज्येष्ठ खेळाडूंच्या पुढे पुढे स्पर्धा भरवत राहू त्यांच्या नावाने. पण हे क्रिकेट लेदर बॉल चाललं पाहिजे. 1970च्या आधीपासून क्रिकेट आहे. मी त्या इथं बसून बघायचो, शेखर पाटकर आणि सतीश गावकर नॉन स्ट्रायकरवरून ओरडायचा सतीश गावकर, धाव धाव धाव, तो आवाज तिथपर्यंत जायचा. हे मी लहानपणापासून बघितलेलं आहे क्रिकेट. आणि ही परंपरा malvan ची अजून जपली पाहिजे. खूप गुणवत्ता आहे malvan मध्ये. आणि प्रत्येक malvan च्या नागरिकाचं क्रिकेट प्रेमीचं कर्तव्य आहे की जयंत गौंडेच्या पाठीशी उभे राहा. टोपीवाला हायस्कूलकडून समझोता करून त्याने हे सगळं ग्राउंड मिळवलं आहे. हे ग्राउंड थोडं आउटफील्ड खरंच खराब झालं तरी पण नाराज न होऊन तो परत त्याच्यावर मेहनत करतोय. म्हणतो एक महिन्यात परत गवत लावून दाखवेन मी. अशा प्रकारे मला थोडंसं विषयांतर ह्याच्यात बोलत आहे. नंदू देसाईंसारखे आपले मार्गदर्शक आहेत सगळे, आता विक्रम मोरे आहेत, बरेच लोक आहेत, नाव घेणं आता शक्य नाही, पण सगळ्यांनी आता एकत्रितरित्या आपण काम करूया, जयंतला साथ देऊया आणि या जिल्ह्यातनं आपण 4-5 रणजी ट्रॉफी प्लेअर तरी निर्माण करूया. त्याच्यानंतर या जिल्ह्याकडे लोक गांभीर्याने पाहतील.
malvan च्या टोपीवाला बोर्डिंग ग्राउंडवर बबन रेडकर जीवन गौरव लेदर बॉल क्रिकेट स्पर्धा तालुका मर्यादित संपन्न झाली. या क्रिकेट स्पर्धेतून नवीन तरुण होतकरू खेळाडू पुढे येतील अशी आम्हाला आशा आहे malvan तालुक्याच्या वतीने. आणि त्यातून साईवेद मालवणकर, देऊळकर असे 4-5 प्लेयर चांगली गोलंदाजी फलंदाजी केली, क्षेत्ररक्षण केलं. साईवेद तर आता kudal कॉलेजच्या क्रिकेट टीममधून पण खेळतो, कर्णधारपद आहे त्याच्याकडे. त्याचप्रमाणे अशा अंडर 19, अंडर 14, अंडर 17च्या क्रिकेट स्पर्धा आमचा घेण्याचा प्रयत्न राहील या बोर्डिंगच्या malvan च्या बोर्डिंग ग्राउंडवर. आणि त्यातून नवीन होतकरू खेळाडू निर्माण होतील, एखादा खेळाडू रणजी किंवा IPLमध्ये सुद्धा खेळेल अशी आमची आशा आहे. त्या संबंधित आमचे प्रयत्न चालू आहेत malvan तालुक्याच्या वतीने. तसेच या बोर्डिंग ग्राउंडवर लेदर बॉल क्रिकेट स्पर्धा होत राहिल्या तर नवीन तरुण खेळाडूंना आवड निर्माण होईल लेदरची. टेनिसपेक्षा लेदर क्रिकेटमध्ये त्यांचं भवितव्य उज्ज्वल असेल असं मला वाटतं. आणि आमचा त्या दृष्टीने आमचा malvan तालुका क्रिकेट असोसिएशन, जयंत गेवंडे आणि आमचे मित्रमंडळ प्लेबॉयज क्रिकेट संघ यांच्या वतीने प्रयत्न चालू राहतील आमचे कायमस्वरूपी. आणि त्यात आमचा आता टोपीवाला बोर्डिंग ग्राउंड, टोपीवाला क्रिकेट संघाची कर्णधार होती जी अनुष्का आंबेडकर, ती आता mumbai चे क्रिकेट कोच आहेत मुलींचे, त्यांच्या संघातून खेळते. ती कदाचित mumbai प्रीमियर लीग किंवा mumbai रणजी सामन्यातून खेळेल अशी आम्हाला आशा आहे. त्याचप्रमाणे आता नुकत्याच झालेल्या malvan च्या बोर्डिंग ग्राउंडवर युनिव्हर्सिटीच्या ज्या स्पर्धा झाल्या क्रिकेटच्या, त्यात malvan च्या SK Patil संघाने निर्विवाद वर्चस्व मिळवलं आणि त्या संघातून खेळणारी कर्णधार सानिका मिस्त्री आणि गार्गी जुईकर यासुद्धा पुढे महाराष्ट्राच्या संघातून खेळताना दिसतील अशी आम्हाला आशा आहे. आणि त्याचप्रमाणे आमचे प्रयत्न चालू आहेत, त्या पण खूप मेहनत घेत आहेत दोन्ही पोरी आणि आमचा असाच प्रयत्न चालू राहील malvan लेदर क्रिकेट आणि sindhudurg जिल्ह्याचं लेदर क्रिकेट पुढे जाण्याच्या दृष्टीने उज्ज्वल भवितव्यासाठी आमचे असेच प्रयत्न चालू राहतील.